ग्रामीण भागातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निधी नाही, घरकुलांचे अनुदान देण्यासाठी निधी नाही, आरोग्य सुविधांसाठी निधी नाही आणि यासाठी शासनाला रकमेचा निधी देण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं त्र्यंबकेश्वरपासून 2 किलोमीटर अंतरावरील पेगलवाडी फाट्यावर रस्ता रोको करून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. संघटनेच्या महिलांनी शासनाच्या नावाने भीक मागत निषेध व्यक्त केलाय. भीक मागून जमा झालेली रक्कम शासनाला देण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांनी दिली आहे. यावेळी तीनही बाजूंकडून वाहतुकीची कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
दिवस झाले मी पत्र दिलेले. हे आज तुम्हाला पुढे करून, ऐका, तुम्हाला पुढे करून आणि आज चर्चा करताय. 10 दिवस झोपले होते का? बांधकाम विभाग, विकास, ग्राम विकास विभाग झोपले होते का? काय नाही बीडीओ साहेबांनी 10 दिवसापूर्वी मिटिंग घेतली का नाही? बांधकाम खात्याने आम्हाला बोलवलं का? नाही बोलवलं?
आंदोलनामध्ये भगवान मधे यांच्यासह तानाजी कुंडे, गणपत गावंडे, वसंत इरते, सुरेखा मधे, मंगल खडके, मथुरा भगत, संजय पारधी, हनुमंत सराई वर्गास आवली, समाधान सदगीर, तुषार देहाडे, ऋषभ किरवे, भावडू निरगुडे, सोमनाथ बागारे, राजू भगत, मुरली जाधव, शांताराम पादीर आदींनी सहभाग घेतला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.